त्या बंडू जाधवला, त्या गुंडाला आमच्या परभणी जिल्ह्यातून त्याचा नायनाट करायचा आहे. त्याच्यामुळे यांना आमच्या गावातून 90% मतदान करून त्याला विजयी करायचं आहे.
हे 2 लाखाच्या लीडनं आज सर्व मोदींची बी सभा होणार आहे त्यांच्यासाठी.
एक अपेक्षा करतो की जवळपास ते 2 लाखाच्या लीडनं खासदार.
आज परभणी जिल्ह्यातील दैठणा इथे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर थोड्याच वेळात येणार आहेत. त्यांचे कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यांचा दौरा आताच पोखरी नरसी येथे संपन्न झालेला आहे. पोखरी नरसीचा दौरा संपन्न झाल्यास महादेव जानकर अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये दैठणामध्ये येणार आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांच्या काय काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रमोद, आपण पाहताय जनता आवाज वंचितांचा.
महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर साहेब यांचं प्रथमतः दैठणा नगरीमध्ये हार्दिक स्वागत आहे. आम्हाला महादेवजी जानकर साहेब यांच्याकडून खूप काही अपेक्षा आहेत, कारण उमेदवार हा नौका जरी असला तर शिक्षित उमेदवार आहे. अपोजिट उमेदवार हा प्रचार असे करतायत की हे बाहेरचे आहेत. बाहेरचे असले तरी काम करणारा माणूस आहे. आम्ही त्यांचं काम तळागाळात बघितलेलं आहे. ज्यावेळेस राज्यामध्ये महाराष्ट्र शासनामध्ये माननीय महादेवजी जानकर साहेब पशुसंवर्धन मंत्री होते, त्यांनी खूप काही कामं शेतकऱ्यासाठी भरपूर केलेली आहेत. तर असे कामं आमच्या परिसरामध्ये आणि परभणी हा आधीच मागासलेला भाग आहे, त्यातले त्यात त्यांनी परभणीची निवड केली, त्याच्याबद्दल आम्ही परभणीकर त्यांचे हार्दिक स्वागत करतो आणि ते त्या आमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करतील अशी अपेक्षा आम्ही पकडतो.
माधव पॅटर्नचा फायदा जानकर साहेबाला होईल का?
माधव पॅटर्नचा फायदा म्हणण्यापेक्षा माधव पॅटर्न तर आहेच, पण माधव पॅटर्नच्या पलीकडे जाऊन जर विचार केला तर महादेव जानकर साहेबांना सर्व समाज मानणार आहे. त्याच्यामध्ये मराठाला, ओबीसी आला, 18 पगड जातीचे नेते महादेव जानकर साहेब हे 18 पगड जातीचे नेते आहेत, त्यांना एका समाजामध्ये मानू नका.
माधव जानकर साहेब हे <clears throat> एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. त्यांना ते मोदीजीच्या मागं दुसरा नंबर आहे त्याचा. आमच्या परभणी जिल्ह्यामधून ते चांगलं नेतृत्व करणार आहेत. त्या बंडू जाधवला, त्या गुंडाला आमच्या परभणी जिल्ह्यातून त्याचा नायनाट करायचा आहे. त्याच्यामुळे यांना आमच्या गावातून 90% मतदान करून त्याला विजयी करायचं आहे. आणि आमच्या <clears throat> Modi साहेबांना 400 पार करून त्याला पूर्ण तिसऱ्या टर्नला मोदी लाट आणायची आहे.
मोदी साहेबांना 400 पार करून मोदी लाट पुन्हा एकदा आणायची असं या गावातील कार्यकर्त्यांना मत व्यक्त केलेलं आहे. जानकर साहेब शेतकऱ्यांचे, या मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतील का परभणी?
सोडवतील, कारण ते सुशिक्षित असून त्यांना सर्व अनुभव आहे, ते मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे आम्हाला एक चांगली संधी भेटली आणि आजपर्यंत दैठण्यातून शिवसेनेला आम्ही बहुमत दिले, परंतु त्याचा फायदा गावासाठी काही झाला नाही. परंतु महादेव जानकरच्या रूपाने आम्हाला एक देवदूत माणूस भेटला आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
परभणीमध्ये आज तिहेरी लढत होणार आहे. तिहेरी लढतीतून महादेव जानकर चांगल्या मताने निवडून येतील.
महादेव जानकर हे 2 लाखाच्या लीडनं आज सर्व मोदींची बी सभा होणार आहे त्यांच्यासाठी आणि सर्व जनता त्यांच्या मागे, OBC समाज मागे आणि एक सुशिक्षित उमेदवार, पहिला उमेदवार आम्हाला एक गुंड पत्तीचा आहे, आता सुशिक्षित उमेदवार भेटतोय, हे आमच्यासाठी चांगलं आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी.
परभणी जिल्ह्यासाठी एक आता सुशिक्षित उमेदवार भेटत आहे अशी कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे.
आता सध्या जे विद्यमान सध्या खासदार आहेत बंडू जाधव यांनी फक्त गावातच नाही तर कोणत्याही जिल्ह्यात किंवा कोणत्याही तालुक्याचा विकास केलेला नाही आतापर्यंत. त्यासाठी जे सध्या जे जानकर साहेबाच्या रूपानं परभणी जिल्ह्याला एक आता सध्या जे खासदारकीचे टर्म जी भेटलेली आहे ती जनतेचं कल टोटल त्यांच्याकडे राहील आणि मी एक अपेक्षा करतो की जवळपास ते 2 लाखाच्या लीडनं खासदार होतील.
विकासाच्या मुद्द्यावर आता महादेव जानकर निवडणूक लढवणार आहेत, पण या जिल्ह्यातील बेरोजगारांच्या देखील समस्या मोठ्या आहेत. बेरोजगारांना रोजगार मिळवून देतील कसं?
नाही, आता ते तर होणारच झालं, कारण साहेबांच्या पाठीमागं असंही कोणी नाही आहे आणि जानकर साहेब जे आहेत ते विकासाच्या कामासाठीच इथं आलेले आहेत आणि मोदी साहेबांनी त्यांना ते काम परभणी जिल्ह्यात चांगल्या स्वरूपाने करतील यासाठी परभणी जिल्ह्यात त्यांना पाठवलेलं आहे. त्यासाठी निश्चितच विकास परभणी 100% होईल अशी.
आगमन या दैठणा नगरीत झालेलं आहे. तुम्ही पाहता की मोठ्या संख्येने आज जनसमुदाय या परभणी गंगाखेड रोडवर उतरलेला आहे. या आता तुम्ही पाहताय की या महादेव जानकरांच्या पाठिंब्यासाठी, त्यांच्या प्रचारासाठी मोठ्या लाखोच्या संख्येने समुदाय इथे जमलेला आहे. तुम्ही पाहताय की पहा, हा जनसमुदाय नक्कीच जानकर साहेबाला मोठ्या संख्येने मतदानाने निवडून देईल असं सांगता येईल.